हॅलो फ्रेंड्स, COOK@HOMEमध्ये तुमचे मनापासून स्वागत. bhaji ही लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना खूप आवडते. नेहमीच्याच भजीमध्ये थोडेसे ट्विस्ट करून मी तुम्हाला आज 4 प्रकारच्या भज्या दाखवणार आहे. आणि हे pakora प्लॅटर तुम्ही लहान मुलांची पार्टी किंवा किटी पार्टीमध्ये करून पाहुण्यांची पसंती मिळवू शकता.
चला मग पटापट या भाज्या कशा करायच्या ते पाहूया.
सर्वप्रथम आपण वाटलेल्या डाळीची bhaji बनवणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी चणा डाळ. ही मी एक 4 तास भिजत ठेवली होती. भिजवलेली चणा डाळ आपण जाडसर वाटून घेणार आहोत. वाटताना आपण त्याच्यामध्ये 0.75 चमचा जिरे टाकणार आहोत. यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट पण टाकणार आहोत आणि त्यासाठी मी 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 0.75 इंच आलं घेतलं आहे, जे आपण सेपरेटली वाटून घेणार आहोत. आता एका मोठ्या बाउलमध्ये वाटलेल्या डाळीचं मिश्रण घ्या. मग त्यामध्ये मगाशी वाटलेली आलं लसूणची पेस्ट टाकूया. मी इथे साधारण 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. मग त्यामध्ये 0.25 चमचा हळद टाकूया आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. मग यामध्ये चवीनुसार मीठ टाका. मी साधारण अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता याला आणखी थोडं टेस्टी करण्यासाठी आपण याच्यामध्ये खवणलेला म्हणजे ओला नारळ टाकूया. मी इथे साधारण 2 चमचे खवणलेला नारळ घेतलेला आहे. मग याच्यामध्ये 1 वाटी चिरलेली कोथिंबीर टाका. त्याचबरोबर मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि तो ह्यामध्ये ॲड केला आहे. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, डाळीच्या भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे अशाच कन्सिस्टन्सीमध्ये दिसलं पाहिजे आणि ते ड्राय असलं पाहिजे, जेणेकरून त्याचे गोळे करून आपल्याला त्याची bhaji तळता येईल. तुम्ही गोळे करण्याऐवजी त्यांची चपटी वडी पण करून तळू शकता. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घ्या आणि तेल व्यवस्थित तापलंय का हे आधी चेक करून घ्या. मी ही डाळीची bhaji वडीच्या आकारामध्ये तळणार आहे. या वड्या तेलामध्ये छान खरपूस तळून घ्या. हे बघा कसे छान बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल मस्त गरम झालेलं आहे. तेल हे मध्यम आचेवरच ठेवायचं आहे. जर तुम्ही ते हाय फ्लेमवर ठेवलं तर भज्या लवकर करपतील आणि आतून शिजणार नाही. मी तुम्हाला एक bhaji काढून दाखवते. या भजीला जो गोल्डन थोडासा तांबूस कलर आलेला आहे ना, तो परफेक्ट आहे. म्हणजे ही bhaji तयार झालेली आहे आणि ही आपण काढू शकतोय. अशा प्रकारे सर्व डाळीच्या वड्या तुम्ही तळून घ्या. आता आपण नेक्स्ट टाईपच्या भज्यांसाठी भजीचा बॅटर बनवणार आहोत. यासाठी मी एका बाउलमध्ये 8 टेबलस्पून बेसन घेतलं आहे. मग मी ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा जिरा पावडर टाकली आहे, जी मी भाजलेल्या जिऱ्याची फ्रेश पावडर बनवलेली आहे. रेडीमेड जिरा पावडरपेक्षा फ्रेशली तयार केलेली जिरा पावडर मी नक्की रेकमेंड करेन, कारण त्याचा कलर इतका सुंदर येतो, डार्क येतो, त्याची टेस्ट आणि स्मेल ह्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स दिसून येईल.
त्याचबरोबर मी याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. मग यामध्ये सुद्धा आपण 1 कप चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. मी साधारण 1 चमचा ओवा घेतला आहे आणि हा ओवा मी हाताने कुस्करून टाकला आहे. आता एक अजून सुंदर टीप, मी याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकणार आहे. तुम्ही केव्हाही कांदा bhaji कराल ना तेव्हा त्याच्यामध्ये लिंबू पिळत जा, त्याची चव एकदम भन्नाट येते. आता आपण या भजीच्या मिश्रणामध्ये मोहन टाकूया. मोहन म्हणजेच गरम तेल. तेल गरम करून मी साधारण 1 चमचा तेल ह्याच्यात टाकणार आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्या. मग आता आपण भजीचं बॅटर तयार करूया. त्यासाठी आपण याच्यात पाणी टाकणार आहोत. आपण हे बॅटर थलथलीत थोडंसं करणार आहोत. त्यासाठी हळूहळू पाणी टाका आणि सारखं सारखं घोटाळत राहा, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. हे बघा, भजीचं बॅटर तयार आहे. याची कन्सिस्टन्सी साधारण अशी असली पाहिजे. आता आपण हे भजीचं बॅटर वापरून 3 प्रकारच्या भज्या तयार करूया. त्यातला पहिला प्रकार म्हणजे फ्लॉवरची bhaji. एक मोठा फ्लॉवर उकडून घेतलेला आहे, तो साधारण 80% पर्यंत शिजला पाहिजे. कॉलीफ्लॉवरची छोटी छोटी फुले अशी वेगळी करा आणि ती आपण एक एक करून भजीच्या मिश्रणात बुडवून तळून घेणार. तेल आता तापलेलं आहे. कॉलीफ्लॉवरच्या एक एक फुलांना आपण असं बॅटरमध्ये बुडवून त्यांच्या देठांना पकडून हळूच तेलात सोडणार आहोत. कॉलीफ्लॉवरची भजीसुद्धा थोडीशी लालसर होईपर्यंत तळून घ्यायची. हे बघा, साधारण असा रंग आला पाहिजे. आता आपण onion rings पण तळून घेणार आहोत. onion rings म्हणजेच कांद्याची bhaji जी रिंगच्या आकारात असते. यासाठी आपण कांदा उभा कापणार आहोत आणि कांद्याच्या एक एक रिंग्स अशा वेगळ्या करणार आहोत. त्याचबरोबर आपण बटाट्याचेही बारीक काप करून घेणार आहोत. मग आपण कांद्याची रिंग आणि बटाट्याचे काप आपल्या भजीच्या बॅटरमध्ये मिक्स करून छानपैकी तळून घेऊया. अशा प्रकारे आपण अगदी सहज सोप्या पद्धतीने 4 प्रकारच्या भज्या तयार केल्या आणि आपलं pakora प्लॅटर तयार केलं. तुम्ही हे pakora प्लॅटर अशा प्रकारे छानपैकी सजवून एकदम रेस्टॉरंट स्टाईल लुक आणू शकता. आणि आपली ही bhaji गरमागरम चहाबरोबर सर्व करा, म्हणजे पाहुणे एकदम खुश. आम्हाला खात्री आहे की ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. आमच्या चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.